नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, कॅमेरामॅननं जर आमच्या झूम केलं तर पाठीमागे आपणास पाणी दिसेल आणि हे पाणी आहे yeralwadi धरणाचं. हे धरण गच्च भरलेलं आहे, म्हणजे इथून थोडासा पाट दिसतोय कारण ह्या हिरवं पीक आहे त्याच्या आडून दिसत नसेल, परंतु हा एकदम गच्च असा हा धरण भरलेला आहे. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे तर मी कॅमेरामॅनला सांगतो की जरा या बाजूला आपण येऊया. इकडं आहेत जनावरं आणि या जनावरं ज्यांच्या मालकीचे आहेत ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. तुमचं नाव काय?
पोपट बागल.
पोपट बागल. तर आपण इकडे जनावरांना बी दाखवूया. हे जर्शी गायी आहेत. मी पोपट बागल यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. तर बागल साहेब, आपण गप्पा मारूया. तर आता मला सांगा की हे जनावरं पाळत असताना पाणी हा विषय फार महत्त्वाचा आहे, कारण जनावरांना तर पाणी द्यावंच लागत असेल, त्यांना चाऱ्याला पाणी दिलं पाहिजे.
हां, हो.
तर हे जे पाणी इतकं इतकं धरण भरलेलं आहे, तुम्ही त्या धरणाच्या तीरावर हे केलेलं आहे, तर तुम्हाला काही पाण्याची कमतरता भासत नसेल? वर्षानुवर्ष भरपूर पाणी असेल ना?
आम्हाला 3-4 वर्षातून दुष्काळ हा ठरलेलाच असतो.
बर, हे धरणाच्या कडेला असून सुद्धा?
हा दुष्काळ या वर्षी फेब्रुवारी पासून जूनपर्यंत पूर्ण आटण्याच्या आटतच आला होता तलाव पूर्ण.
हां, बर बर
मग आम्हाला 2-3 महिने पाण्यासाठी इतके वणवण करावी लागली, इतका चाऱ्यासाठी त्रास झाला.
बर, म्हणजे तो धरणाच्या कडेला असून सुद्धा?
हां, मग आम्हाला इथं आमच्या yeralwadiमध्ये एक सुद्धा बोर नव्हती.
बर बर
1-2 महिन्यात आमच्या गावात जवळजवळ 150 होल पडले, पण एखादं दुसरा अपवाद सोडलं तर एकाचंही सक्सेस नाही झालं.
बर, अच्छा,
म्हणजे इतकी लोकांना पाण्यासाठी वणवण करावी लागली.
बर
आणि yeralwadi धरणाचा पाणी सोडण्याच्या संदर्भात ग्रामस्थांनी भरपूर प्रयत्न केले, पण yeralwadi धरणामध्ये पाणी दुष्काळात आलंच नाही अजिबात.
बर, बर.
त्यामुळं आम्हाला चाऱ्यासाठी भरपूर त्रास घ्यावा लागला जनावरांच्या.
मग तुम्ही मला सांगा की तुम्ही किती गायी पाळता?
आज
हे आपण असं चालत चालत बोलूया, आपलं कॅमेरामन त्यांचं स्किल दाखवतील जरा. हां, फिरता दाखवतील.
20-22 गाय आहेत आपल्या,
कॅमेरामनना मी विनंती करतो जरा वेगवेगळ्या अँगलने घ्या. हां, तर किती 20-22 गावी गायी आहेत?
लहान मोठे 22 गाय आहेत.
हां, बर. आणि किती दूध साधारण तुम्ही हे करता?
आत्ता 150 लिटर दररोजचं जात आहे दूध, दोन्ही वेळचं.
बर, दोन्ही वेळचं मिळून. बर. आणि तर ह्या गायींना पाण्याची समस्या त्यावेळी उद्भवली का?
4 महिने पाण्यासाठी भरपूर त्रास घ्यावा लागला आम्हाला.
बर.
काय त्रास म्हणजे कसं त्यावेळी काय त्रास झाला तो जरा थोडंसं त्यातलं हे त्रासाचा तुमचा एक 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 जो संकट आला असेल ते जरा व्यवस्थित आमच्या प्रेक्षकांना जरा समजून सांगा ना.
आम्ही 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 धरणग्रस्त असल्यामुळे पूर्ण तलावावरतीच अवलंबून आमचं गाव पूर्ण आहे.
बर.
म्हणजे यावेळी तलाव पूर्ण आटतच आला होता यावर्षी.
बर. मग गायींना पाणी तुम्ही कुठून आणलं त्यावेळी?
त्यामुळं गायींना विहिरीतनं तासभर चालेल त्यातनंच भागवत गेलो. चाऱ्याची समस्या उपलब्ध झाली, काय विकत आणावा लागला चारा,
बर. पण विकत कुठून आणला, तेवढा मिळायचा का तरी?
बाहेरून ऊस आणावा लागला.
अच्छा. आणि गायींना पाण्याचं तुम्ही म्हणता पाण्याची जर समस्या होती, मला ते जाणून घ्यायचे आहे की तुम्ही पाणी नाही म्हणताय आणि मग गायींना पाणी कसं पाजलं, म्हणजे कुठून आणायचं पाणी? म्हणजे काय टँकरने आणायचा की कसं, म्हणजे तू काय बोर पाडावं लागलं किंवा काय?
ते 3 बोर मारली मी पाण्यासाठी, पण तीन बोर एका बोरला थोडं जनावरापुरतं चालू राहिलं पाणी, बाकी 2 होल फेल गेले.
काय? बर. अच्छा, म्हणजे नवीन बोर घेतलं तुम्ही पाण्यासाठी?
बोर घेतले पाण्यासाठी,
अच्छा, मग त्यानंतर थोडंफार.
थोडंफार चालून गेलं पाण्याचं जनावरापुरतं,
बर. आणि मग चाऱ्यासाठी काय केलं, विकत घेतला?
विकत आणावं लागलं चारा.
कुठून आणायचा तुम्ही विकत?
जिकडं पाणी आहे दुसऱ्या गावाहून ऊस आणावा लागला.
बर. आणि मग पण इथले जे आमदार आहेत jaykumar gore, ते तर म्हणतात मी भरपूर पाणी आणलंय, माझ्यामुळेच पाणी आलं इकडं.
yeralwadi धरणामध्ये या वर्षी दुष्काळात एक थेंबही पाण्याचा आला नाही कुठून, त्यामुळं जनतेचं हाल झालं जास्त.
बर. बर. पण तुम्हाला वाटतं की हे आता 15 वर्ष हे आमदार आहेत jaykumar gore, यांनी खरंच तुमचे पाणी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले असं वाटतंय?
नाही केलं, नाही केलं.
नाही केलं? की तुम्ही शेतकरी आहात, सामान्य, मी एका गोट्यामध्ये आलेलो आहे, त्यांचे कार्यकर्ते तर म्हणतात त्यांनीच पाणी आणलं.
हां, ते येरळवाडीच्या धरणामध्ये आलंच नाही पाणी, सोडलंच नाही पाणी.
बर. बर.
पाणी सोडलं असतं तर आम्हाला एवढा एवढा त्रास झाला नसता.
बर. तुम्ही काय आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, ते मतं मागायला येतील, ते येतील किंवा त्यांचे कार्यकर्ते येतील, त्यांना काय सांगाल?
त्यावेळी आम्ही आमच्या समस्या सांगून आम्हाला त्रास किती झाला,
बर.
आम्ही दुष्काळ कसा कसा काढला तर आम्हाला त्रास किती झाला हे आम्ही सांगू ना त्यांना.
बर. बरोबर. बघू शकता आपण की जे भाजप पक्ष आहे, भाजपचे आमदार आहेत, हे म्हणतात की maan khatav मध्ये आमच्यामुळं पाणी आलं. तर ज्या ठिकाणी धरण आहे त्या धरणाच्या लगत अगदी चिटकून असा हा जनावरांचा गोटा आहे. त्या जनावरांच्या ज्यांचा जनावर जे बागल आहेत, ज्यांचा हा गोटा आहे, त्यांनी या उन्हाळ्यामध्ये काय भोगलं ते मी ऐकण्यासाठी इथं आलो. जे बागल आहेत त्यांना त्रास झाला, कमालीचा त्रास सहन करावा लागला आणि त्याच्यामुळे एक त्यांनी बोर घेतलं आणि मग पाणी समस्या कशी जरी सोडवली. त्या धरणातच जर पाणी नाही, तिथंच जर आमदारांचं काम दिसत नाही त्या धरणामध्ये, तर मग बाकीच्या गावांना काय समस्या भेडसावत असतील याचा फक्त विचारच केलेला बरा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.